राज ठाकरे यांचा पॉलिटिकल रिलिव्हन्स संपत चाललाय. त्यामुळे राज ठाकरे कोणावर बोलतात आणि ते कोणाला भेटतात याच्यावर महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ होईल असं वाटत नाही. महाराष्ट्राची जनताच काय तर आता मनसेच्या कार्यकर्त्यांनाही माहीत आहे, निवडणुकीपूर्वी ते भाजपच्या विरोधात आक्रमकपणे बोलतात, पण निवडणुका आल्या की भाजपा प्रो होतात. त्यामुळे या भेटीबाबत काही गांभीर्य वाटत नाही असं वक्तव्य सुषमा अंधारे यांनी केलंय.
राज ठाकरे यांचा पॉलिटिकल रिलेव्हन्स संपत चाललेला आहे. त्यामुळे राज ठाकरे कुणावर बोलतात आणि त्यांच्याकडे कोण जातं याने आता फार महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ होईल असं वाटत नाही. महाराष्ट्रातली जनताच काय, मनसेच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा आता ही गोष्ट यूज टू झालेली आहे की राज ठाकरे एरवी भाजपच्या प्रचंड विरोधात आक्रमक भूमिका घेतात, पण जेव्हा कधी निवडणुका जवळ येतात त्यांच्या भूमिका आपोआप प्रो बी जे पी होतात. आत्तासुद्धा ज्या काही तुम्ही भेटीगाठी दाखवायचा प्रयत्न करताय त्या सगळ्या पुन्हा एकदा महापालिका इलेक्शन आणि त्या सगळ्या संबंधाने असू शकतात, हरकत नाही.
संजय राऊत हे नेहमी काही ना काहीतरी बोलत असतात, त्यांना रोज काय उत्तर द्यायचं? संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांचा पत्ता राजकारणातून कट करून टाकलाय, हे तुम्ही कधी बोलणार आहात की नाही? उद्धव ठाकरे यांना राजकीय दिवाळखोरीत टाकलंय. उद्धव ठाकरे यांचा वेळोवेळी काटा कोणी काढला? पवारांचा माणूस आतमधून कोण आहे हे उद्धव ठाकरे यांना कळेल. संजय राऊत यांच्या अशाच बोलण्यामुळे महाराष्ट्रातील लोक आमच्याकडे वळले. संजय राऊत यांच्या तिरस्काराचा फायदा आम्हाला होतो. संजय राऊत यांनी असंच बोलत राहावं असं वक्तव्य निलेश राणे यांनी केलंय.
बघा, संजय राऊत काय बोलतात, किती बोलतात, ह्याला प्रत्येक दिवशी ते बोलत असतात, त्यांना काय उत्तर देऊ आम्ही? कोणाचा पत्ता कधी कोण कट करतोय? अहो, तुम्ही उद्धव ठाकरेचा पत्ता राजकारणातूनच कट करून टाकला, ते कधी तुम्ही बोलणार आहेत का नाही? उद्धव ठाकरेंना राजकीय दिवाळखोरीत टाकलं, उद्धव ठाकरेचा पत्ता वेळोवेळी कोणी काढला, पवारांचा माणूस आतमधून कोण आहे हे उद्धव ठाकरेंना एकदा कळलं तरी अशी वार्ताच कधी संजय राऊत त्यांच्या तोंडा तोंडातून शोभत नाही. माझं म्हणणं एवढंच आहे, संजय राऊत हे असंच बोलत राहावं. जो काय महाराष्ट्राला राग आलेला आहे त्याच्यामुळे जे आमच्याकडे लोक वळतात की ह्यांचा तिरस्कार जो आहे त्याचा फायदा आम्हाला होतो, म्हणून संजय राऊतनी बोलत राहावं, काही अडचण नाही.
संजय राऊतांनी असंही म्हटलं, आताचं सरकार आहे ती येड्याची जत्रा.
अरे हा कोण येडाच बोलतोय? आई शपथ, म्हणजे हे तर म्हणजे कर आहे. अरे तू कोण? तू जत्रेमधलाच येडा आहे. अरे तुला काय बोलावं, किती बोलावं, म्हणून मी बोललो ना, त्या माणसाच्या जिभेला हाड नाही, कोणाला काय बोलावं, किती बोलावं, म्हणून अशा व्यक्तीवर मी काय जास्त बोलू इच्छित नाही.
प्रत्येक फळाची चव वेगळी असते, प्रत्येक फुलाचा सुगंध वेगळा असतो, प्रत्येकाचं जगणं वेगळं असतं. ज्यांनी त्यांनी आपलं जगणं जगावं. एकनाथ शिंदेच्या वक्तव्यावर वनमंत्री गणेश नाईक यांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे.
नाही, ठीक आहे, असू द्या.
टोला लावला त्यांनी, काय सांगाल?
प्रश्न असा आहे की म्हणजे बाब अशी आहे की प्रत्येक फलाची चव वेगळी असते, प्रत्येक फुलाचा सुगंध वेगळा असतो. प्रत्येकाला आपापल्या विचारसरणीने जगण्याचा अधिकार असतो, प्रत्येकाने तो जगावा. ओके, चला.
सांगलीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पुतळा उभारण्याची घोषणा सांगलीच्या शिवसेनेकडून करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सांगली जिल्हा शिवसेना शिंदे गटाकडून जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे यांनी ही घोषणा केली आहे. आपल्या नेत्यांचे पुतळे हे त्यांच्या निधनानंतर उभारले जातात, मात्र त्यांच्या हयातीत पुतळे उभारले पाहिजेत म्हणून त्यांच्या हयातीतच एकनाथ शिंदे यांच्या हयातीतच हा पुतळा उभारण्याचा निर्धार करण्यात आलाय. तसेच त्यांच्या पुढील वाढदिवसाच्या आत सांगलीमध्ये हा पुतळा उभारला जाईल असा विश्वास देखील महेंद्र चंडाळे यांनी व्यक्त केला आहे.
जय महाराष्ट्र. मी कृष्णामाई पुत्र, सांगली जिल्हा शिवसेना प्रमुख. खऱ्या अर्थानं आपल्या नेत्यानं आपल्या राज्यासाठी केलेलं काम जर पाहिलं तर अखंड देशामध्ये अनेक नेते आपण या ठिकाणी पाहिलं, परंतु एखाद्या माणसाची उंची त्याला मिळालेल्या पदामुळे वाढते, परंतु एखाद्या कार्यकर्तृत्व नेतृत्वाची उंची त्यांनी आपल्या कामाच्या जोरावर त्या पदाची उंची वाढवून ठेवली. हे अखंड महाराष्ट्रानं पाहिलं की एखादा मुख्यमंत्री कसा असावा, सर्वसामान्याच्या हृदयातला लोकांची अडचण जाणीव समजून काम करणारं नेतृत्व या अख्ख्या महाराष्ट्रानंच काय तर अख्ख्या देशानं पाहिलं. आणि खऱ्या अर्थानं असा नेता या महाराष्ट्रातल्या मातीतल्या प्रत्येक नागरिकाच्या लोकांच्या मनातला मुख्यमंत्री आहे. आणि खऱ्या अर्थानं आम्ही आज देखील आमच्या साहेबांना मुख्यमंत्री म्हणून आवर्जून बोलतो, कारण आमच्या मनातलं हा मुख्यमंत्री आहे आणि ह्यांचं ह्यांच्या हयातीत कौतुक व्हायला पाहिजे ही मनोमन इच्छा गेल्या अनेक दिवसापासून होती आणि त्याच्यासाठी एक चांगला मुहूर्त आम्ही शोधत होतो. आणि आज साहेबांचा वाढदिवस आणि ह्याच्यापेक्षा चांगलं मुहूर्तच असू शकत नाही, म्हणून आज सांगली जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाप्रमुख एक जबाबदार पदाधिकारी या नात्यानं मी या ठिकाणी सांगू इच्छितो की साहेबांचा त्यांच्या हयातीतला पहिला पुतळा या सांगली जिल्ह्यात उभारण्याचं काम आम्ही करू. त्यासाठी आम्ही कोणतीही शासनाकडे जागा मागणार नाही. आम्ही आमच्या वैयक्तिक असलेल्या सांगलीतील शिवसेनेचं जे कार्यालय त्याच्या बाजूच्या जागेवर हा उपक्रम राबवणार आहे आणि खऱ्या अर्थानं अशा नेतृत्वाचं कौतुक आम्ही मनापासून करणार आहे. कारण महाराष्ट्राच्या मातीत अनेक नेते झाले, परंतु गोरगरिबांची अडचण जाणून घेऊन एखाद्या आकस्मिक दुर्घटना झालेल्या ठिकाणी आपल्या जीवाची पर्वा न करता त्या ठिकाणी पोचून त्यांना मदत उपलब्ध करून देणारा हा नेता, आणि अशा नेत्याचं जर आपण कौतुक करू शकलो नाही तर ह्याच्यापेक्षा दुसरी निंदनीय गोष्ट होऊच शकत नाही.
आणि ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव म्हणून एक सच्चा शिवसैनिक, एक बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक, दिघे साहेबांचा एक सच्चा शिवसैनिक आणि माननीय एकनाथजी संभाजी शिंदे यांचा सच्चा शिवसैनिक या नात्यानं हे संकल्प या ठिकाणी करतोय. आणि येत्या साहेबांच्या पुढच्या वाढदिवसाच्या आधी हा पुतळा आम्ही उभारू.
राज्यात अपघाताचं प्रमाण वाढलंय. राज्यातील वेगवेगळ्या भागातून अपघाताच्या घटना उघडकीस येत आहेत. अशातच आता सिंहगड रस्ता भागातील धायरीत भरधाव पाण्याच्या टँकरने दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार महिला मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी टँकर चालकावर नांदेड सिटी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. वर्षा प्रकाश रांगळे असं मृत्यू झालेल्या दुचाकीस्वार महिलेचं नाव आहे. याबाबत त्यांचा मुलगा वैभव याने तक्रार दिली आहे. टँकर चालक पसार झाला असून त्याचा शोध घेण्यात येतोय.